नमस्कार, मी धनश्री पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. घरातलं काम आवरून झालेलं तर म्हणलं कपाट आवरून घ्यावं. खूप दिवसापासून कपाट आवरायचं राहिलेलं. तुम्ही बघा कशी अवस्था झाली आहे कपाटाची. इकडं राजवीन समू खेळत आहेत, तर म्हटलं मी पण कपाट आवरून घेते. आणि कपाट आवरता आवरता तुम्हाला मी ना माझ्या लग्नाच्या पण साड्या दाखवते. तर माझ्या लग्नाच्या एकूण 5 साड्या होत्या, त्यातली पहिली तुम्हाला दाखवते. पहिली साडी ही साखरपुड्याची साडी आहे आणि ही माझी सगळ्यात आवडती साडी आहे, कारण की मला ही बघता क्षणी आवडलेली. त्याचं कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. दाखवते बघा तुम्हाला. गुलाबी काठ आहेत आणि डार्क ग्रीन कलर आहे असा, आणि सेमी पैठणी असल्यासारखीच आहे ही पण. बघा तुम्हाला दाखवते, खूप सॉफ्ट अशी चापून चुपून बसलेली आणि खूप छान दिसत होती. आणि सगळ्यात जास्त या साडीवरचेच फोटो छान आलेत आणि ही साडी मला खूप सगळ्यात जास्त आवडली आहे. बाकी साडीवरचा ब्लाऊज दाखवते तुम्हाला. साडीवरचा ब्लाऊज नेक डिझाईन सिम्पलच आहे, फक्त स्लीव्जला डिझाईन केलेली, बाकी सिम्पलच शिवला आहे ब्लाऊज. आणि ही जी साडी आहे ना मरून कलरची, ही तेल साडी आहे, म्हणजे तेल लावणी काढतात ना त्यासाठी दिलेली असते. ही पण छान सॉफ्ट अशी साडीच आहे, कारण मी सगळ्या साड्या अशा सॉफ्टच घेतलेल्या, कारण त्या परत पण नेसता याव्यात अशा ह्याच विचाराने घेतलेल्या होत्या. आणि आता तुम्हाला मी माझ्या हळदीची साडी दाखवते. हळदीची साडी पण सिम्पल अशीच आहे, काठपदरमध्ये, आणि त्याच्यावर गोल्डन कलरचे छोट्या छोट्या बुट्टे आहेत. बाकी ब्लाऊज पण सिम्पलच आहे. इथं तुम्हाला माझ्या हळदीचा फोटो दाखवते. आणि ही बघा राजू एवढी आगाऊ होत चालली आहे ना, ते हातातलं सोडायचंच नव्हतं तिला. आणि समूला पण म्हणत होती तू पण मला सोडू नको ना, असं चाललेलं दोघींचं खेळायचं. आणि राजू काय ऐकून देत नव्हती, म्हणून तिला म्हटलं थोडं वेळ राजवीला बाहेर ठेवू आणि आपण दोघे आवरून घेऊ, कारण की खूप वेळ झालेला आणि व्हिडिओ काढण्याच्या नादात आहे ना काही कळालंच नाही किती वाजल्यात आणि साड्या सगळ्या तशाच होत्या. मग पटपट लावून घेतल्या साड्या. आणि तरी हां, तुम्हाला ना माझी शालू दाखवायचा राहिला ते दाखवते.
तर हा आहे माझा लग्नाचा शालू. म्हणजे शालू म्हणजे असं एकदम हेवी नाही, साडी टाईपच आहे, कारण की मलाच नको होता हेवी, कारण तो परत उपयोगात येत नाही आणि एवढे पैसे देऊन आपण लग्नासाठी शालू घेणार म्हणजे 8-9 हजाराचा तर सहज असतो कमीत कमी, आणि मग ते परत उपयोगात पण येत नाही. त्यासाठी मला आहे ना शालू टाईप साडीच पाहिजे होती आणि ब्लाऊज पण सिम्पलच शिवलेला, पाठीमागून व्हीनेक होता ना अशी डिझाईन केलेली. बाकी चला माझं कपाट आवरून झालं ते असं दिसतंय आणि माझं बाळ पण खेळून घरी येईल आता आणि ते बघा आलं. चला बाय.